चला तर मित्रांनो, जाऊया आपण कुठेतरी आता फिरायला. हे एक आपल्याला कमान दिसते, ती ही कमान आहे मुर्डेश्वर महादेव मंदिर. अजून आपण थोडे पुढे गेले तर आपल्याला अजून एक कमान लागणार. हे बघा, ती दुसरी कमान. आणि आता इथनं थोड्या दूरवर मंदिर आहे, मुर्डेश्वर महादेव मंदिर आहे. हे बघा मंदिराचा परिसर, मंदिराच्या आसपास आलोच आपण आता. हे बघा आले मंदिर, समोर हे मंदिर दिसते तुम्हाला. बघा हे मंदिर आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपण आलो मंदिरात. हे मुर्डेश्वर महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. तुम्हाला आता आजूबाजूचा परिसर व मंदिर दाखवणार आहे आपण. व्हिडिओला तुम्ही असेच बनवून राहा. आता आपल्याला जायचं आहे आता दर्शन घ्यायला. तुम्ही बज माझ्या पाठीमागे बघू शकता मंदिर. तर बघितलं मंदिर तुम्ही मित्रांनो. बघा आजूबाजूचा परिसर, उन्हाळ्याचे दिवस आहे. चला तर आपण मंदिरात जाऊया आता. आता आमचे मित्र आहे फौजी भाऊ, आता हे चालले मंदिरात. बघा आता आपण आलोय आतमध्ये. चला तर आपण बी मागे त्यांच्या. हे बघा मंदिराचा बाजूचा परिसर आतमधला कसं आहे मित्रांनो बघा. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते इथे. हे बघा इथनं बारा लागत असता मित्रांनो. इथे इथे एक बाबा पण आहे आतमध्ये, ताळ मृदुंग वाजवत आहे बाबा. दानपेटी नंदी महाराज की जय. हे आमचे फौजी भाऊ गेले पुढे, बसले पूजा करायला. जय शिवशंभो, हर हर महादेव. मित्रांनो हे एक शिवशंभू महादेवाची शिवलिंग इथे एक. हे पण एक मंदिर एक डोंगराच्या वरती खूप कडेला आहे आणि च्या बाजूलाच मंदिराच्या एक भिंत पण आहे. आता त्याला मंदिरात फुलं वगैरे वाहून घेऊ, थोडी पूजा करून घेऊ आता. हे बघा फुलं वगैरे करा, दिवाबत्ती पण करावं लागेल आपल्याला. आता पण आले आता एवढ्या दुरून तर नारळ तसंच वाहून द्या त्याला आणि फुलं पण. जय शिवशंभो, हर हर महादेव. अगरबत्ती लावून घ्या आता, दिवावरती आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम. घंटीचा पण आवाज येतोय. हा, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. हे मंदिराच्या बाहेर आलोय आपण. साईबाबाचं साईबाबाची मूर्ती पण होती तिथे. इथे दत्त गुरुदेवांची मूर्ती आहे. इथे नाही आहे, हे दत्त मंदिर आहे. आतमध्येच दत्त मंदिर पण. मंदिराकडे यावं थोडंसं. दत्त मंदिर, दत्त गुरुदेव, दत्त दत्त गुरुदेव. बघा, आपण आता मंदिराच्या पाठीमागे आजूबाजूला तुम्ही पहाड बघू शकता. हे बघा, खाली दरी पण खूप खोल आहे आणि मंदिराच्या भीतीलाच आहे. मंदिराची जास्त दूर नाही आहे. आज आम्ही आलोय पण एवढी गर्दी नाही इथे. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते. खाली खूप खतरनाक दरी आहे. मंदिराची भिंत आहे. ऑरेंज कलर मारलेला पुरा भगवा. चला, आपण मंदिराच्या बाहेर आलोय आता. हे बघा, इथे एक विहीर आहे. कुंडच येतो, विहीर नाही, सॉरी, कुंड येतो. इथे फुलं असतो बरसातमध्ये, तेव्हा इथनंच पाणी घेता आणि पूजा करता. हे बघा, मंदिराच्या पाठीमागे खाली बघा, हे बघा दरी, भिंती लागूनच मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे. खूप दुरून दुरून लोक येत असतात या मंदिरावर. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते मित्रांनो इथे. तुम्हाला जर यायचं असलं कधी, हे मंदिर छत्रपती संभाजी महाराज तालुक्यातील मंदिर आणि याचा तालुक बघा. मंदिराच्या बाहेर आलोय आम्ही. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.